नमस्कार मित्रांनो, खूप आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची आहे मित्रांनो. सोन्याच्या दरामध्ये घट झालेली असून सोनं हे स्वस्त झालेलं आहे. तर त्या संदर्भात हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. मित्रांनो, तुम्हाला जर सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि घंटी ऑन करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. तर मित्रांनो, हे बघा, सोनं खूप स्वस्त झालेलं आहे, कारण की लोक सणाला, दिवाळीला, दसऱ्याला, सणांच्या दिवशी सोनं खरेदी करतात, त्याच्यामुळे सोनं महाग होतं. परंतु सध्या मार्केटमध्ये हवा कमी असल्यामुळे, लोकांची मागणी कमी असल्यामुळे सोन्याचे दर हे कमी झालेले आहे. जर तुम्हीसुद्धा इच्छुक असाल सोनं खरेदी करण्यासाठी तर तुम्ही निश्चित खरेदी करू शकता. खूप चांगला वेळ आहे हा. त्याचबरोबर सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेली आहे की चांदीचा भाव सध्या काय सुरू आहे, सोन्याचा भाव सध्या काय सुरू आहे. तर निश्चितच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून तुम्ही ते माहिती वाचून घ्या. आता बऱ्याचशा लोकांची तक्रार असते की डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय हे लोकांना माहिती नसते. तर बघा, डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन असते, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर लेखी स्वरूपात तुम्हाला माहिती दिसून येते, त्याला डिस्क्रिप्शन बॉक्स असे म्हणतात. तर तुम्ही निश्चितच तुम्हाला जर चांदीचे भाव काय तोळा आहे, सोन्याचे भाव काय आहे, ठीक आहे, कोण्या ठिकाणी किती भाव आहे, हे डिटेल बघायचे असेल काहीच काळजी करू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या, सर्व माहिती तुम्हाला भेटून जाईल. त्याचबरोबर चॅनलला एक वेळा भेट द्या, चॅनल ओपन करा, निश्चितच तुम्हाला सर्व महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचे व्हिडिओज, महत्त्वाच्या सरकारी योजना तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. आणि चॅनल ओपन केल्यावर शॉर्ट्स जे आहेत आपले, तुम्ही शॉर्ट्ससुद्धा बघू शकता, लाईव्ह सेशनसुद्धा आपण घेत असतो ते सुद्धा बघा. फक्त एक सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, सरकार तुमच्यासाठी एवढ्या छान छान योजना राबवते, परंतु ते तुम्हाला कोणी सांगत नाही. तुम्हाला जर एक सबस्क्राईब केल्यामुळे जर पैसे मिळत असतील तर तुम्हाला सबस्क्राईब करायला काय जात आहे मित्रांनो. तर चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत उन्हात बाहेर पडू नका, आपल्या मुलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.